आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये mahavikas aghadi एकत्र लढण्याचा निर्धार महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केला. मात्र दुसरीकडे काँग्रेसमध्ये नाराजी आहे का याची चर्चा सुरू झाली आहे, कारण महाविकास आघाडीच्या बैठकीला वडेट्टीवार आणि नाना पटोलेंनी दांडी मारली आहे. बघूया त्याबद्दलचा एक Special Report.
त्यांना सोबत घेऊनच आम्ही लढणार आहोत.
महाविकास आघाडीची एकी, काँग्रेसची बेकी.
अधिक ताकदीनं आम्ही विधानसभेची निवडणूक लढणार आहे.
विधानसभा एकत्र लढण्याचा महाविकास आघाडीचा निर्धार.
पूर्वनियोजित दौरे असल्यामुळे मी त्याला उपस्थित राहू शकत नाही.
पटोले वडेट्टीवारांची दांडी, चर्चांना उधाण.
मला काही त्या बैठकीमध्ये निमंत्रण नाही आहे.
विधानसभा निवडणुका एकत्र लढण्याची घोषणा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केली आहे. एकत्रित पत्रकार परिषद घेऊन महाविकास आघाडीच्या नेत्यांनी ही घोषणा केली आहे. विजयी होऊ शकणारे उमेदवार हा जागा वाटपाचा फॉर्म्युला असल्याचं यावेळेला पृथ्वीराज चव्हाण यांनी स्पष्ट केलंय.
येणारी विधानसभा सुद्धा जे जे लोक आमच्या सोबत आहेत, mahavikas aghadi म्हणून आम्ही तीन पक्ष तर आहोतच, पण इतर घटक पक्ष सुद्धा आणि सामाजिक संघटना सुद्धा यांच्या सोबतीला सोबत त्यांना सोबत घेऊनच आम्ही लढणार आहोत.
ही विधानसभेची निवडणूक अशाच प्रकारचं आघाडी, जनसंघटना, mahavikas aghadi सगळे ज्या प्रकारे मी लोकसभेची निवडणूक लढली त्याच प्रकारे त्याच ताकदीनं किंबहुना त्याच्यापेक्षाही अधिक ताकदीनं आम्ही विधानसभेची निवडणूक लढणार आहे.
महाविकास आघाडीच्या या पत्रकार परिषदेत एक बाब लक्षवेधी ठरली, ती म्हणजे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Nana Patole आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांची गैरहजेरी. पूर्वनियोजित दौऱ्यामुळे आपण उपस्थित राहू शकलो नसल्याचं पटोले सांगतायत, तर वडेट्टीवारांनी बैठकीचं निमंत्रण नसल्याचंच म्हटलंय. त्यामुळे काँग्रेसमध्ये अंतर्गत मतभेद आहेत का असा प्रश्न उपस्थित होतोय.
अचानक या मीटिंगचं आयोजन करण्यात आलं, त्याची प्रेसचं आयोजन करण्यात आलं. माझे पी पूर्वनियोजित दौरे असल्यामुळे मी त्याला उपस्थित राहू शकत नाही हे त्यांना कळवलेलं आहे.
मला काही त्या बैठकीमध्ये निमंत्रण नाही आहे. जर असतं तर मला माहीत झालं असता एजेंडा बैठकीचा, परंतु आज माझ्याकडे ती माहिती नाही.
शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडून सातत्याने काँग्रेसवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न केला जात असल्यानं Nana Patole नाराज असल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. तसंच दोन्ही पक्ष काँग्रेसला विचारात न घेता परस्पर निर्णय घेऊन नंतर काँग्रेसला कळवतात, याबद्दल Congress पक्षात नाराजी आहे अशीही सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे पटोले आणि वडेट्टीवार यांनी पत्रकार परिषदेकडे पाठ फिरवल्याची चर्चा आहे. हे नाराजी नाट्य पाहता काँग्रेसमध्ये अंतर्गत धुसफूस आहे का अशी चर्चा सुरू झाली आहे. जर खरंच असं काही असेल तर विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसला हे परवडणारं नाहीये. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee twenty-four Taas.